आज आपण चाळणीमध्ये मिरच्या वाफवून तोंडाची चव वाढवणारा आणि 3 ते 4 महिने टिकणारा चटपटीत पदार्थ बनवतोय. हा पदार्थ खायला इतका मस्त आहे ना की तुम्ही हा एकदा बनवाल तर नेहमीच असाच बनवून खाल. तुम्हाला जेवणासोबत काही वेगळं खायचं असेल ना तर हा पदार्थ एकदा बनवून ठेवा, तुम्हाला भाजीची गरज सुद्धा वाटणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी मी इथे पाव किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या पोपटी मिरच्या आहेत, ज्या कमी तिखटाच्या मिरच्या असतात ना त्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट मिरच्या सुद्धा घेऊ शकता. तिखट मिरच्यांपासून सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम व्हायला पाहिजे. गरम झाल्यानंतर यावर चाळणी ठेवायची. आता धुवून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या मिरच्या सगळ्या पसरवून ठेवायच्या. हे बघा या पद्धतीने, म्हणजे चांगल्या त्या वाफवल्या जातात. तर इथे मी पाव किलो मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर हा पदार्थ जास्त बनवायचा असेल तर तुम्ही जास्त मिरच्या सुद्धा घेऊ शकता. मिरच्या हे बघा अशा पद्धतीने मी पसरून ठेवल्या आहेत. आता झाकण लावायचं आहे आणि त्यानंतर 7 ते 8 मिनिटं या मिरच्यांना छान स्लो फ्लेमवर वाफ काढून घ्यायची. तर हे पहा 7 ते 8 मिनिटं झालेली आहे. मिरच्यांना छान वाफ काढून घेतली आहे. याचा रंग पाहू शकता तुम्ही, मस्त बदललेला आहे. याचा अर्थ या मिरच्या आहेत त्या छान आपल्या उकडून तयार झालेल्या आहेत. असा रंग यायला पाहिजे याला, म्हणजे यामधला कच्चेपणा गेला असं समजावं. आता ही चाळणी बाहेर काढून घ्यायची आणि या मिरच्या आहेत त्या पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या, थंड करून सुकवून घ्यायच्या, म्हणजेच फॅन खाली ठेवून घ्यायच्या. आता एक मसाला बनवायला घेऊया. यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलाय. गॅसची फ्लेम चालू नाही केली अजून मी. यामध्ये 2 मोठे चमचे बडीशेप घालायची, 2 मोठे चमचे धणे, यानंतर 1 चमचा पिवळी मोहरी असते, ही कोणत्याही सुपर मार्केटमध्ये किंवा वाण्याच्या दुकानात मिळेल, ती घातली आहे. 1 चमचा मोहरी आपली स्वयंपाकातील असते ना ती घातलेली आहे. यानंतर 10 ते 12 काळी मिरीचे दाणे घातलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यानंतर सगळं साहित्य पॅनमध्ये घातल्यावर मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. आता हे कोरडंच आहेत, हे खडे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, जास्त फास्ट ठेवायची नाही. आपल्याला या मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मस्त याला खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते.
हे मसाले चांगले 2-3 मिनिटं भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि अगदी थोडेसे मेथीदाणे घालायचे आहेत. गॅसची फ्लेम बंद करून नंतरच घालायची, पॅन कारण गरमच आहे, टेम्परेचर त्याचं गरम असल्यामुळे नंतर घालायचे. सुरुवातीला जर मेथीदाणे घालाल ना तर हा मसाला आहे तो कडवट होऊन जाईल. मिक्स करून घ्यायचा या पद्धतीने पूर्ण मसाला हा थंड करून घ्यायचा. यानंतर याच पॅनमध्ये मी मोहरीचं तेल घालते. आपण मस्त चटपटीत चटकदार असं मिरचीचं लोणचं बनवतोय. तुम्ही कधी बनवलं नसेल या पद्धतीने मंडळी तर नक्की बनवून बघा. पॅनमध्ये मी इथे पाव किलो मोहरीचं तेल गरम करायला ठेवलंय. गरज असेल तेवढा आपण तेलाचा वापर करायचा. आता गॅसची फ्लेम फास्ट ठेवून आपल्याला हे तेल आहे ना ते धूर निघेपर्यंत चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता तेल चांगलं गरम झालं, आता पूर्णपणे थंड करून घेऊया हे सुद्धा. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. थंड केलेले सगळे अख्खे मसाले आहेत ते मिक्सरच्या भांड्यात घालायचे. झाकण लावून याला जाडसर वाटून घ्यायचं. बारीक पावडर करायची नाही, एकदम दरदरीत अशी जाडसर पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघा मी जाडसर अशी पावडर करून घेतलेली आहे. आपण लोणचं बनवतो यासाठी बारीक वाटून घ्यायची नाही. हे बघा अशा पद्धतीने ही दरदरीत अशी जाडसर पावडर करून घ्यायची. आता हे पहा मिरच्या आहेत त्या मी पंख्याखाली सुकवून घेतल्या आहेत. पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या, यामध्ये अजिबात पाणी नको, म्हणजे या मिरच्याचं लोणचं आहे ना ते 3-4 महिने टिकतं. छान अशा कोरड्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा तुम्हाला कुठेही यावर पाणी दिसणार नाही. पंख्याखाली ठेवायच्या किंवा सुती कपड्याने पुसून घ्यायच्या. आता या काढून घेऊया एका चॉपिंग बोर्डवर आणि आपल्याला या कापून घ्यायच्या आहेत. तर या मिरच्यांचे देठसुद्धा मी कापते. तुम्हाला जर मिरच्यांचे देठ ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता. तर एका मिरचीचे हे बघा मी अशा पद्धतीने 2 भाग करते. तुम्हाला लहान आकारात कापायचे तर तुम्ही याचे 3 भाग करू शकता. तर मी दोन दोनच, तर मी यांना मधूनच चिरून घेते, म्हणजे 2 तुकडे असे करून घेतलेले आहेत. हे बघा या काय जास्त तिखटाच्या मिरच्या नसतात, त्यामुळे तुम्ही अशा या खाऊ शकता. तिखट मिरच्यांचं लोणचं सुद्धा असं केलं ना तर ते अजिबात तिखट लागत नाही. या पद्धतीने बनवू शकता. हे इन्स्टंट लोणचं आहे, तुम्ही ताबडतोब खाऊ शकता. तुम्हाला जर मिरच्या वाफवायच्या नसतील ना किंवा तिखट मिरच्यांचं लोणचं करायचं असेल तर त्या मिरच्यांना लिंबू आणि मीठ लावून 10 मिनिटं उन्हामध्ये ठेवायचं किंवा अर्धा तास ठेवायचं आणि त्यानंतर सारख्याच पद्धतीने तुम्ही लोणचं बनवू शकता. मिरच्या सगळ्या कापून घेतलेल्या आहेत. आता इथे मी मिक्सिंग बाउल घेतलाय, या मिक्सिंग बाउलमध्ये या मिरच्या काढून घ्यायच्या. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ मी इथे एक मोठा चमचा घेतलेला आहे. मिरच्यांचं लोणचं बनवतोय तर थोडंसं हे खारटच असतं आणि असं खारट मिरच्यांचं लोणचं आहे ना खायला सुद्धा छान लागतं. आता लोणचं म्हटलं ना तर थोडंसं खारटच असतं, त्याशिवाय याला चव येत नाही. आता इथे लिंबू पिळायचं आहे, तर माझ्याकडे मोठं लिंबू होतं त्यावर मी अर्धाच लिंबू घेतला, अर्ध्या लिंबाचा रस पिळते. तुमच्याकडे जर लहान लिंबू असेल ना तर अख्खं लिंबू पिळा. लिंबाचा रस यामध्ये थोडासा जास्तच घालायचा, त्यामुळे या लोणच्याला मस्त चटपटीतपणा येतो आणि खायला अप्रतिम लागतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे मीठ आणि लिंबाचा रस या मिरच्यांना छान कोट होईल, छान लागेल आणि खायला मस्त लागेल, शिवाय आतपर्यंत सुद्धा जाईल. आता तुम्ही म्हणाल मी देठं आधीच का नाही कापली, तर आधीच देठं कापून आपण जर वाफवले असत्या मिरच्यांना तर यामध्ये पाणी गेलं असतं आणि यामध्ये मॉइश्चर राहिल्यामुळे हे मिरच्याचं लोणचं जास्त दिवस टिकत सुद्धा नाही. यासाठी मी देठं नंतर कापली. आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर म्हणजेच बेडगी मिरची पावडर घालते. यामुळे लोणच्याला रंग खूप सुरेख येतो. आता आपण जाडसर वाटून घेतलेला मसाला होता ना, तो मसाला यामध्ये सगळा घालायचा आहे. यानंतर यामध्ये हिंग घालायची आहे, तर मी लहान 1 चमचा हिंग घालते. हिंगाचा वापर नक्की करा, यामुळे अपचनाचा त्रास होत नाही. आता इथे राईचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल आहे, मी ते थंड करून घेतलंय. यामधलं फक्त मी अर्ध तेल घातलंय, मला गरज वाटली तर मी अजून तेलाचा वापर करीन. तेल घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, म्हणजे तेल मसाले सगळे एकजीव होईल. मला इथे तेलाची अजिबात गरज वाटत नाही, जेवढं घातलेलं आहे ना तेवढंच पुरेसं आहे, जास्त तेल लागणार नाही मला. तुम्हाला जर अजून तेलाची गरज वाटली तर तुम्ही तेल घालू शकता. तेल घातल्यानंतर छान अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे मसाले व्यवस्थित या मिरच्यांना लागले जातील. काय दिसतंय भारी पहा. खूप सोपी पद्धत आहे ही मिरच्याच्या लोणच्याची, तुम्ही सुद्धा करून बघा. अगदी 15 मिनिटात हे लोणचं बनवून तयार होतं. आयत्या वेळेला भाजी नसेल तर तुम्ही या मिरचीच्या लोणच्याबरोबर खाऊ शकता. शिवाय हे लोणचं आहे ते 3 ते 4 महिने टिकतं, अजिबात खराब होत नाही. पण असं लोणचं जर तुम्ही बनवाल ना तर हे अगदी 2 दिवसामध्ये का 1 दिवसामध्ये संपून जाईल. तुम्हाला 3-4 महिने वाट बघायची सुद्धा गरज नाही. ताजं बनवा, फ्रेश बनवा आणि अशा पद्धतीने हे लोणचं बनवून तुम्ही खा. आता इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे. या बरणीला मी हिंगाची धुरी देऊन ठेवलेली होती. हिंगाची धुरी द्या म्हणजे हे लोणचं आहे ना ते 3-4 महिने आरामात टिकेल, खराब होणार नाही. त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये असं भरून हे लोणचं ठेवून द्या. प्लास्टिकच्या बरणीत ठेवायचं नाही, काचेच्या बरणीतच ठेवायचं, म्हणजे बरेच दिवस हे लोणचं टिकतं, खराब होत नाही. मंडळी, तुम्ही कधी असं हे चटपटीत तोंडाला चव आणणारं मिरचीचं लोणचं बनवलं नसेल तर या माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. माझी खात्री आहे मंडळी, तुम्हाला आजची ही मिरचीच्या लोणच्याची इन्स्टंट रेसिपी नक्कीच आवडली असेल. असे बरेच मी तोंडी लावण्याचे चटपटीत पदार्थ या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तिथे तुम्ही पाहू शकता. सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर नक्की पहा आणि करूनसुद्धा पहा. मंडळी, ही झटपट बनणारी चटकदार चटपटीत अशी ही मिरचीच्या लोणच्याची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.